नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं खतरनाक रे या यूट्यूब चॅनलवर. आज आमच्या मित्राचं कडबा बुकणा करायचं होतं ह्या मशीनद्वारे. हे बघा, इथं असं कडबा आहे आणि ह्या मशीनमध्ये हे कडबा घालून त्याचं कुट्टी करून बोध भरून ठेवायचं होतं. अशा पद्धतीनं आता कडबा आम्ही कुट्टी करायला चालू करणार आहे बघा. ह्या मशीनमध्ये घालायचं आणि तिकडं बघा कसं पडाले, अगदी खतरनाकच. किती पण पेंड्या घाला की पाच सहा दहा घाला पेंड्या, बघा हे किती पण टाका, दोन मिनटात असं बुकणा करून सगळं इसकडतंय. अरे अरे बघा हे पाच पेंड्या घातल्या तरी पण विषय नाही, अगदी पद्धतशीर बुकणा करले बघा. आणि ह्याचा फायदा लय हो, घुसबीस काय लागत नाही. तोपर्यंत मग कडबा बुकणा करून झालं, मग वडा आणलेलं, मस्तपैकी बसून वडा खाल्लं. आणि शेतात खायचं मजा एक वेगळंच आहे हा. वडा खाल्लं, त्यानंतर मग हे जिरा आणलेलं, हे हे एकदम खतरनाक लागलं सगळं. हे हे नादच करायचं नाही, जिरा बिरा खाऊन टमटमीत. दुपारी बघा ऊन कसला आहे, अरारारार. अजून सांगवले दुपारी फिरू नका, आणि जरी फिराला तरी पण टोपी गॉगल घालून फिरा. आम्ही एक बोंबलत हिंडतो ते हिंडतो, तुम्ही पण काय हिंडू नका. दुपारी गेलतं म्हणजे जरा शिरोळला गेलतं, दत्त कारखान्याच्या साईडनं जरा गेलं शॉर्टकट. त्यांनी दत्त कारखान्याचा आता सीझन संपलं आहे सगळ्यांचं. बघ्यास बघाय किती थप्पी लावल्यात, ज्या आईला बघ्यास खतरनाकच लावल्या ते. शिरोळला गेलतं कारण आम्हाला पट्ट्या जरा कट करून घ्यायच्या होत्या. या हे बघा, ह्या मशीनवर असं पद्धतशीर त्यांनी मापानं पट्ट्या एका लाईनीत आणि एका वळंब्यात कट करून देतात, खतरनाकच. बघा हे कसं कट करल्यात, अगदी पद्धतशीर, बोट बीट काय कट होत नाही. कट करून घेतलं, चहा जरा पिल्लं असल्या उन्हात, आणि आलं मग रिटर्न घराकडं.